शक्तीपीठ MUMBAI गोवा महामार्ग जो आहे हा अतिशय म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातले काही जिल्हे या संपूर्ण भागाचा कायापालट करणारा असा शक्तीपीठ हा महामार्ग जो ॲक्सेस कंट्रोल रोड हा होतोय. यापूर्वी देखील आपण पाहिलं की काही ठिकाणी बागायती जमिनी असतात तिथं विरोध होतो, काही ठिकाणी लँड होल्डिंग कमी असते तिथेही विरोध होतो. परंतु यामध्ये जिथं विरोध आहे कोल्हापूर भागामध्ये आज कॅबिनेटमध्ये प्रकाश आबिटकर आणि आपले हसन मुश्रीफ यांनी देखील यावर लोकांच्या भावना ज्या आहेत, विरोधातल्या भावना आणि काही लोक बाजूनी आहेत, परंतु ज्या ठिकाणी विरोध आहे त्या ठिकाणी देखील लोकांशी चर्चा करून, लोकांशी बोलून काही 3-4 पर्याय जे आहेत ते पर्याय जे आहेत त्याच्यावर देखील चर्चा होईल आणि या चर्चेतून मला वाटतं मार्ग निघेल. कारण हा शक्तीपीठ जो आहे हा विकासाला चालना देणारा आहे. जसा बाळासाहेब ठाकरे नागपूर MUMBAI समृद्धी महामार्ग झाला आणि सुरुवातीला देखील त्याला विरोध झाला, परंतु शासनाने तिथल्या शेतकऱ्यांच्या जमिनींचा आणि बागायती जमिनी असतील, जिरायती जमिनी असतील, या सर्वांचा सारेसार विचार करून त्यांना मोबदला दिला आणि त्यामुळे काही शेतकऱ्यांनी त्यांची जागा कमी होती, दिलेल्या पैशामध्ये आणखी जागा जादा घेतली आणि इतरही व्यवसायामध्ये पैसे टाकले. तर मला वाटतं या बाबतीमध्ये 3-4 पर्याय तपासून त्यामध्ये लोकांशी बोलून, लोकांचा कन्सेंट घेऊन यामध्ये हा शक्तीपीठ जो आहे हा शक्तीपीठ महामार्ग पुढे जाईल. कुणावरही जोर जबरदस्ती केली जाणार नाही आणि त्याचबरोबर काही इतरही पर्याय आहेत, स्थानिक लोकप्रतिनिधींच्या बरोबर, स्थानिक शेतकऱ्यांच्या बरोबर याबाबत चर्चा करून आपण शासन निर्णय घेईल अशा प्रकारचं कॅबिनेटमध्ये देखील चर्चा झाली.
त्याचबरोबर खास करून कोल्हापूर जिल्ह्यासाठी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर अधिसूचना रद्द केली गेली होती, ते आता परत काय केली जाणार आहे?
निधी वाटपाबद्दल काही नाराजी व्यक्त केली का?
कारण
आज आढावा बैठक.
कोल्हापूरमध्ये जो विरोध आहे त्या त्या भागातल्या शेतकऱ्यांची, त्या भागातल्या भूमिपुत्रांची आणि लोकप्रतिनिधींबरोबर चर्चा करून जे काही 2-3 पर्याय आहेत ते देखील त्यांच्यासमोर ठेवून आपण निर्णय घेऊ.
हा. त्याचबरोबर निधी वाटपासंदर्भात काही बैठक आपली मंत्र्यांसोबत बैठक होती, अजित पवार यांना देखील आपण बोलवलं गेलं होतं, त्या संदर्भात काय नेमकी बैठक झाली आहे?
नाही, आपल्या शिवसेनेच्या मंत्र्यांची रेग्युलर बैठक झालेली आहे. त्यामध्ये आढावा आता समोर आता निवडणुका आहेत या संदर्भात देखील चर्चा झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्या त्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांच्या बरोबर त्या त्या भागातल्या निवडणुकांच्या बाबतीमध्ये, नियोजनाच्या बाबतीमध्ये बैठक झालेली आहे.
अधिवेशन पावसाळी अधिवेशन.
महाराष्ट्र की हार को महाराष्ट्र की हार को राहुल गांधी पचा क्यों नहीं पा रहे हैं? महाराष्ट्र की हार को राहुल गांधी क्यों नहीं पचा पा रहे हैं?
त्यांनी ट्विट केलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघामध्ये 7% मतं वाढलेली आहेत.
राहुल गांधी यापूर्वी देखील अनेक वेळा निवडणूक आयोगावर त्यांनी आरोप केलेले आहेत, EVMवर आरोप केलेले आहेत. खरं म्हणजे विरोधी पक्षनेता असताना अशा प्रकारच्या आरोप करणं हे दुर्दैवी आहे. खरं म्हणजे ते जेव्हा कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये जिंकले किंवा त्यावेळेस त्यांनी निवडणूक आयोग किंवा EVMवर आरोप केले नाही. ज्यावेळेस लोकसभेमध्ये त्यांना महाराष्ट्रामध्ये ज्यादा जागा मिळाल्या त्यावेळेस त्यांनी EVMवर आरोप केले नाहीत, निवडणूक आयोगावर आरोप केले नाहीत. जेव्हा त्यांच्या बाजूचा निकाल असतो, जेव्हा त्यांच्या बाजूने निर्णय असतो, त्यावेळेस निवडणूक आयोग पण चांगला असतो, EVM पण चांगली असते. आता त्यांना निवडणूक आयोगाने स्वतः बोलवलेलं आहे की तुम्ही या तुमच्या काय तक्रारी आहेत त्या सांगा. तुम्ही या बाहेर मीडियामध्ये बोलण्यापेक्षा एक तर निवडणूक आयोगाला भेटलं पाहिजे किंवा कोर्टात जायला पाहिजे. हे फुकट चर्चा करून, फेक नरेटिव्ह पसरवून हे बदनाम करण्याचं नाटक आहे, बदनाम करण्याचं षडयंत्र आहे. परंतु या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. या महाराष्ट्रामध्ये गेले आम्ही 2.5-3 वर्ष जे काम केलं त्या कामाची पोचपावती, लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांच्या योजना असेल, कामाची पोचपावती दिलेली आहे. राहुल गांधी बार बार ऐसे आरोप लगाते हैं कि आज भी उन्होंने कुछ आरोप लगाया है, कुछ चुनाव क्षेत्र में ज्यादा मतदाता थे. मेरा उनको सवाल है कि वो विपक्ष के नेता है, उन्होंने उनकी तकरार जो है इलेक्शन कमिश्नर ने उनको बुलाया है, चुनाव आयोग ने, कि आओ आपकी क्या तकरार है हमको बताओ या कोर्ट में जाओ. ये ऐसा बार बार आरोप लगाना ये गलत है, ये बिल्कुल दुर्भाग्यपूर्ण बात है. और मैं ये बताऊंगा कि जब कर्नाटक में, जब तेलंगाना में कांग्रेस जीत गई, तब वो आरोप नहीं करते. तब वोटर लिस्ट अच्छी होती है, ईवीएम मशीन अच्छी होती है, चुनाव आयोग भी अच्छा होता है. अब लोकसभा में महाराष्ट्र में उनको ज़्यादा सीटें मिली, तब वो चुप रह गए. तब चुनाव आयोग बराबर था, तो वोटर लिस्ट ही बराबर थी, ईवीएम मशीन बराबर थी. जब वो जीतते हैं तब सब बराबर होता है, जब हारते हैं तब आरोप लगाते हैं. तो ये जो है ये गलत है. उन्होंने चुनाव आयोग के पास जाना चाहिए, उन्होंने कोर्ट में जाना चाहिए, न कि ऐसी फेक नैरेटिव पैदा करके लोगों में भ्रम फैलाना चाहिए. महाराष्ट्र की जनता बहुत ही समझदार है. जो 2.5-3 सालों में महायुति सरकार ने जो काम किया है, जो विकास प्रकल्प को आगे बढ़ाया है, जो लोकाभिमुख कल्याणकारी योजना है, लाडली बहन जैसा सम्मान किसान योजना, ऐसी कई लेक लाडकी लखपति योजना, ऐसी कई योजना हमारे महायुति सरकार ने की हुई है. और इसीलिए ये महाराष्ट्र के जनता ने लैंडस्लाइड मैंडेट दिया है. इसलिए ये लैंडस्लाइड मैंडेट उनको हजम नहीं हो रहा है, उनको बर्दाश्त नहीं हो रहा है और इसीलिए वो झूठे झूठे आरोप लगा रहे हैं, झूठ मूठ बोल रहे हैं, बार बार बोल रहे हैं ताकि लोगों को सच लगे. लेकिन ये महाराष्ट्र की जनता पूरी तरह समझदार है और उनके आरोपों को कोई गंभीरता से कोई नहीं लेगा.
हिंदी भाषा.
हिंदी भाषेसंदर्भात आपण
मराठी, मराठी, हिंदी दोन्ही दोन्ही. बैठक झाली, त्याला मी देखील उपस्थित होतो. शालेय शिक्षण मंत्री होते, अधिकारी होते. ज्या लोकांनी यावर काही सजेशन दिलेले आहेत, काही आक्षेप घेतलेले आहेत, काही त्यामध्ये जे शिक्षण तज्ज्ञ आहेत यांच्याबरोबर चर्चा करण्याच्या सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत आणि त्या चर्चेनंतर त्यावर निर्णय घेतला जाईल. कल मुख्यमंत्री जी के उपस्थिति में एक बैठक हुई, उसमें मैं भी था, शिक्षण मंत्री भी थे और हमारे अधिकारी थे. अभी जिन्होंने उस पर कुछ सजेशन लिया है, कुछ ऑब्जेक्शन लिए हुए हैं, वो सभी लोगों से ये शिक्षा मंत्री और उनकी टीम बातचीत करेंगे, उनके क्या सुझाव है और क्या शासन क्या करना चाहती है और जो सुझाव उसमें से आएंगे उसके बाद पूरी तरह चर्चा कर कर मुख्यमंत्री जी और हम लोग बैठकर उस पर निर्णय लेंगे.